रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा राष्ट्रीय नेते नामदार आठवले साहेब.
या गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रात असलेले माननीय समाज कल्याण न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब हे सगळ्या देशाचं नेतृत्व करतात. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक स्टेटमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची शाखा आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय राजाभाऊ सरोदी सरवदे हे राज्याचं नेतृत्व करतात आणि राज्याचं नेतृत्व करणारा नेता हा खंबीर नेता आहे आणि त्या खंबीर नेत्याच्या नेतृत्वाखालीच सर्व सांगोला तालुका जी कार्यकारिणी आहे, तालुक्यावरती आहे, जिल्ह्यावरती आहे, पश्चिम महाराष्ट्रावरती आहे, या सगळ्या कार्यकारिणीला ॲथराईज साहेबांचं आणि प्रदेशाध्यक्षाचं पत्र आहे. ही कार्यकारिणी आज जी पत्रकार परिषद घेती ती जाहीरपणे सांगती की बाबा या देशामध्ये Republican Party of India, Bharatiya Janata Party आणि एकनाथजी शिंदेसाहेब यांची शिवसेना ही एकी आहे, युती आहे. परंतु तालुक्यामध्ये आजची परिस्थिती अशी आहे की भाजपचा किंवा शिवसेनेचा एकही पदाधिकारी आणि जे प्रमुख प्रमुख नेतृत्व करतात त्यांनी आर पी आयचा कुठलाही विचार न करता या जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीला विचारात न घेता किंवा जागा न देता नगरपालिकेलाही तशीच परिस्थिती होती. त्यामुळं आज या कार्यकर्त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो अगदी योग्य निर्णय. या निर्णयामुळे जर फरक पडेल तर तुम्हाला परत आठवल की बाबा येणाऱ्या आगामी प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण यांना जागा दिली किंवा सन्मानानं बोलवलं तरच आपला फायदा होऊ शकतो, अन्यथा आपलं नुकसान आहे याचा विचार करावा आणि मग ठरवावं.
जनतेला का?
सांगोला तालुक्यातील रिपब्लिकन पक्षाची कायम प्रत्येक वेळा त्यांनी विरोध केलेला आहे. जागा वाटपमध्ये आम्हाला सहभागी घेतली नाही. अर्ज भरताना सुद्धा आम्हाला त्यांचा फोन किंवा इतर कामासाठी आम्हाला आला नाही. आणि जिल्हा परिषदला, नगरपालिकेला जी भूमिका नगरपालिकेला त्यांनी सुद्धा जागा दिली नाही. पंचायत समिती, ग्रामपंच ग्रामपंचायतला अगोदर सुद्धा दिले नाही त्या, का तर आर पी आयचं लेबल म्हणलं का त्यांना खटकतं. तर आम्ही ही खटकण्याची भूमिका राहणार आहे. जरी आम्हाला आता बोलवलं तरी आम्ही त्यांच्याशी.